आजचा बेत माझ्या आवडीचाच आहे.
करते करते. आमच्याकडे कशी माणसं येतात जेवायला, म्हणजे पर्यटक वगैरे कोण येतात माणसं बाहेरची जेवायला, त्यांना हे जेवण आमचं भरपूर आवडतं. काय हवे?
होय होय, भरपूर आवडतं.
हां, या जेवायला. भरपूर दिवस बाबा चिंचेची कढी खाल्ली नसशील नाही?
होय, खाल्ली नाही भरपूर दिवस.
करतात तुमच्याकडे?
नाही, आपण जशी करतो ना खोबऱ्याची वगैरे वाटण करून, तशी नाही करत कोल्हापुरात.
हां हां. आज मी बनवते मग तुझ्यासाठी. हां, चिंचेची कढी बनवते, वाटाण्याची काळ्या वाटाण्याची रस्सेदार अशी भाजी बनवते.
चालेल.
हां, तुझ्या होय आवडीचंच बनवते.
होय, आजचा बेत हा माझ्या आवडीचा आहे.
आणि अजूनपर्यंत कसं मुलांच्याच आवडीचं सगळं काय हवे.
होय, म्हणजे आई ना आम्हाला जे जे आवडायचं ना जेवण तेच बनवायचं आणि तेच कॉम्बिनेशन नेहमी बनवायची.
हां होय,
म्हणजे कुठच्या भाजीबरोबर कुठची आमटी, भाताबरोबर काय चांगलं लागतं हे आई बनवायची नेहमी, अजूनपर्यंत बनवते.
अजूनपर्यंत तेच चालू आहे.
होय.
म्हणजे अभिला बाकी काय दुसरं असं म्हणजे वेगळं काय वाटाण्याच्या भाजीबरोबर दुसरं काय केलं तर डाळ वगैरे तर त्याला ती आवडत नाही, म्हणजे ती कढीच पाहिजे त्याला. <laughs> अशी ती सवयच झालेली आहे.
होय. होय.
होय. आज बनवते मी चिंचेची कढी, वाटाण्याची काळ्या वाटाण्याची रस्सेदार भाजी बनवते. हा, आणि हे करते बघ, पोळा करते कोबीचा.
मस्त, चालेल.
हा
तो भाकरी बरोबर चपाती बरोबर भारी लागतो.
हा, असं एखाद्या माणसाला कसं पोळा म्हणजे वाटाण्याची भाजी जर चावत नसेल आणि आवडत नसेल ना, तर पोळ्याबरोबर पण जेवू शकतं काय?
हा, भाकरी बरोबर तो पोळा खाऊ शकतो, भाताबरोबर पण खाऊ शकतो.
हा होय.
आजचा बेत माझ्या आवडीचाच आहे.
करते करते.
गरमागरम जेवण बनवायला सुरुवात करूया. सगळ्यात आधी मी वाटाण्याची भाजी करून घेते. सगळ्यात महत्त्वाची टीप म्हणजे काय, काळे वाटाणे रात्री भिजत घालताना आपण त्याच्यात थोडंसं मीठ टाकायचं, म्हणजे दुसऱ्या दिवशी वाटाणे भिजतात पण चांगले आणि शिजतात पण चांगले. हे बघा, काळे वाटाणे मी ही रात्री भिजत घातलेत आहेत आणि भिजत घालताना आपल्याला थोडंसं ह्याच्यात मीठ टाकायचं आहे, म्हणजे काळे वाटाणे कसे शिजतात चांगले. मग असं मीठ टाकून भिजत ठेवायचे. असे मी हे रात्री भिजत घातले आहेत आणि सकाळी मी आता ही भाजी बनवते आहे. हे बघा, आणि ही भाजी कशी कुकरला डायरेक्ट पण होते, हां म्हणजे वाटण टाकून ना डायरेक्ट फोडणी द्यायची आपण, अशी पण होते. पण आज कसं याच्यात बटाटे टाकायचं आहे, वाटाण्याच्या भाजीत कसं बटाट्याशिवाय चव नाही लागत काय हवे, असं म्हणून बटाटे टाकायचं आहे ना, म्हणून मी आधी हे वाटाणे ना तीन चार शिट्या काढून घेणार, म्हणजे शिजतात चांगले मस्त आणि चव पण चांगली उतरते भाजीची,
होय. हां, मग ते वाटाण्याची चव आहे ना पाण्यात उतरते.
उतरते चांगली. असे धुवून घेतले आहेत वाटाणे आणि आता आपल्याला ह्याच्यात पाणी ओतायचं आहे. आणि पाणी कसं ओतायचं माहिती आहे आपल्याला, म्हणजे भाजी किती घट्टसर बनवायची आहे ना तसं आपल्याला ते पाणी ओतायचं आहे. हे बघा, आणि लागलंच पाणी ना तर आपण गरम पाणी करून ओतायचं आहे. गार पाणी मग नंतर भाजीत ओतलेत ना की नंतर ते वाटाणे कसे वातड होत जातात ना हवे, असं शिजत नाही.
होय, शिजत नाही मग.
हे बघा, एवढं असं पाणी ओतलं. हे बघा, चार शिट्या काढल्या ना की वाटाणे चांगले शिजतात आणि नंतर आपण फोडणी द्यायच्या वेळेला दोन शिट्या काढली ना बटाटे टाकून चांगलीच भाजीची चव वाढते, भाजी तयार मग.
हां, भाजी तयार.
असं चार शिट्या झाल्यात आहेत. हे बघा, कुकर पूर्ण थंड झालाय. हे बघा, असं पाणी हे वाटाण्याचं असं उतरायला पाहिजे. हे बघा, त्याची चव भारी लागते मग.
होय. चव मस्त लागते.
होय, आणि वाटाणे पण शिजलेत आहेत. हे बघा, शिजलेत आहेत. नंतर कसं फोडणी दिल्यावर एक शिटी काढलात ना तरी पण चालेल काय हवे, हा एका शिटीत पण बटाटा शिजतं मग.
हां, भाजी मिळून चांगली येते. हां.
वाटाणे शिजवून घेतलेत आहे. आता आपण वाटण करून घेऊया. त्यासाठी हे बघा, कांदा घेतलाय, सुकं खोबरं, कोथिंबीर, आलं, एक मिरची आणि दहा पंधरा अशा लसणीच्या पाकळ्या घेतलेत आहेत. हे बघा, लसूण जरा जास्त टाकायची ह्या भाजीत, म्हणजे चव चांगली लागते भाजीची. हा, आता आपण कसं सुरुवातीला हे मी भाजलेलं खोबरं आहे ना घेतलंय, पण आधी आपण काय करायचं, तुमचं भाजलेलं खोबरं नसेल ना तर आधी आपण कांदा भाजायच्या आधी खोबरं भाजून घ्यायचं. हा, आणि आता आपल्याला हा कांदा भाजायचा आहे. कांदा पण बघा बारीक कापला आहे, म्हणजे भाजतो पण लवकर नाही हवे असं.
हां. आणि खोबरं कसं आई भाजून ठेवते.
हा
एक महिन्यासाठी, दीड महिन्यासाठी ना भाजून असं साठवून स्टोअर करून ठेवते.
ठेवते.
कारण आम्हाला कसं आहे भाज्यांना लागतं ना सुकं खोबरं, म्हणून आई तयार करून ठेवते.
हा असं, हा तो पण व्हिडिओ तुम्हाला करून दाखवते.
होय.
आणि ह्याच्यात आता आपल्याला ना तेल ओतायचं आहे थोडं. हे बघा, तेल टाकल्यामुळे ना कांदा भाजतो लवकर. आणि त्याच्यातच आपल्याला ह्या कांद्यात आहे ना ही लसूण टाकायची. बघा, लसूण जरा जास्त घ्यायची नाही हवे.
हां, चव मस्त येते.
होय, हे रसेदार वाटणाच्या भाजीत. हे बघा, कांदा भाजून घेतलाय सगळा. सगळं आपल्याला हे खोबरं, कोथिंबीर, आलं चांगलं असं परतून घ्यायचं बघा. कसं दिसतंय बघा वाटण मस्त. काय हवे वाटण चांगलं असलं की भाजी पण चांगली.
मस्त होय.
हा होते.
चांगलीच होणार.
मग आता हे साहित्य सगळं ताटात एका ओतून घ्यायचं आहे बघा, आणि थंड करून घ्यायचं. आणि थंड झालं ना की पाणी ओतून आपल्याला हे मिक्सरला बारीक एकदम गंधासारखं करून घ्यायचं मस्त. हे बघा इथे मी वाटण करून घेतलंय. असं बारीक वाटण करून घ्यायचं आहे बघा, असं चरचरीत नाही ठेवायचं. बारीक केलात ना की भाजी चांगली मिळून येते, रशेदार होते भाजी.
हां.
हा असं कुकर तापलाय बघा. आणि आता आपल्याला ह्याच्यात तेल टाकायचं आहे. तेल तापलंय, ह्याच्यात आता आपल्याला लसूण ही बघा सालं काढून अशी बारीक चेचून घ्यायची लसूण. गॅस कमी करायचा आपल्याला हा. आता अशी लसूण लाल झाली की आता आपल्याला ह्याच्यात मसाले टाकायचे आहेत. हळद टाकायची ही बघा, गरम मसाला, हा आमचा घरगुती गरम मसाला आहे हे बघा, आणि घरगुती लाल मसाला असं. आता ह्याच्यात आता आपल्याला टोमॅटो टाकायचा आहे. टोमॅटो टाकायचं आणि आता आपल्याला ह्याच्यात हे वाटण टाकायचं आहे. हे बघा मिक्सरचं भांडं वगैरे असं धुवून घ्यायचं थोडं पाणी टाकून हा. आणि वाटण आपल्याला हे असं चांगलं असं परतून घ्यायचं. हे बघा, हे बघा वाटण चांगलं असं परतून घेतलंय. आता आपल्याला ह्याच्यात हे वाटाणे टाकायचे आहेत. हे बघा काळे वाटाणे आणि बटाटो टाकायचं. बटाटा पाहिजेच नाही बाबा वाटाण्याच्या भाजी असं.
पाहिजेच होय. मग त्या रश्श्याची वाटाण्याची चव ना बटाट्यामध्ये उतरते.
होय मग असं होय.
भारी लागतं खायला हे बटाटा नाही.
आणि चांगली अशी भाजी ढवळून घ्यायची बघा. हे बघा. आणि पाणी ओतायची मला गरज लागली नाही, कारण का वाटाणे शिजतानाच मी तेवढं पाणी टाकलं होतं. आणि तुम्हाला जर एक्स्ट्राचं पाणी लागलं ना तर तुम्ही गरम करून पाणी टाका ते. आता आपल्याला ह्याच्यात चवीनुसार मीठ टाकायचं आहे बघा. परत एकदा चमचा फिरवायचा असा, झाकण लावते आणि एक शिटी काढून घेते. एक शिटी झाली आहे बघा, कुकर पूर्ण थंड झाला आहे. भाजी बघूया आपण कशी झाली आहे.
कशी झाली आहे बाबे?
मस्तच झाले, अगदी झणझणीत रस्सेदार.
बघितलात ना? अगदी साध्या सोप्या घरगुती पद्धतीने ही आमची बघा वाटाण्याची उसळ.
तयार.
बटाटा पण शिजलाय. हे बघा, भाजी झाली आहे. आता आपण चिंचेची कढी करून घेऊया. त्यासाठी आपल्याला चिंच ही शिजवून घ्यायची आहे. ही बघा, पाणी घ्यायचं आहे. आता आपल्याला ह्याच्यात ही चिंच टाकायची आहे. हे बघा, आपल्याला किती घरात माणसं आहेत ना तशी आपण कढी बनवायची. काय हवे?
हा, किती आंबट हवी आहे तशी घ्यायची चिंच.
हा असं. हा हे बघा, ही चिंच आपण आता ही चांगली शिजवून घ्यायची. कड आला ना पाण्याला की गॅस आपल्याला कमी करायचा आहे आणि ही चिंच सावकाश अशी शिजवून घ्यायची. आता आपण कढीचं वाटण करून घेऊया. हे बघा, ओलं खोबरं घेतलंय, लसूण, जिरं, हळद, एक मिरची घेतली आहे आणि कोथिंबीर घेतली आहे. हे बघा, आता आता आपल्याला हे साहित्य आहे ना मिक्सरमध्ये थोडंसं पाणी टाकून एकदम बारीक गंधासारखं करून घ्यायचं आहे. दाखवते तुम्हाला करून. चिंच शिजत ठेवली आहे बघा, इथे वाटण पण करून घेतलं आहे. हे बघा कसं गंधासारखं बारीक करून घेतलंय. आणि सगळं वाटण आपल्याला हे ना एका भांड्यात असं काढून घ्यायचं. हे बघा, हे बघा, आणि वाटण बघा एकदम बारीक गंधासारखं, म्हणजे कढी चांगली मिळून येते, अरबट सरबट असं होत नाही.
हा,
असं भांडं हे धुवून घ्यायचं, म्हणजे कसं फोडणी द्यायला बरी
चरकन खमंग फोडणी बसते.
असं. हे बघा, असं आपल्याला वाटण हे करून घ्यायचं, असं पातळसर जरा करून घ्यायचं. हे बघा पाणी ओतून. ही बघा चिंच पण इथे शिजवून घेतली आहे. थोडीशी टाकायची चिंच, जास्त नाही टाकायची आहे का बे.
होय,
ही बघा, मी आता हे चार पाच माणसांसाठी ही कढी बनवते आहे. ही बघा,
एवढं पाणी ना पुरेसं होतं कढीला
हा जास्त नाही पाणी घ्यायचं आपल्याला, नाही तर कढी एकदम पातळ होईल, मग आंबट होते.
आणि आंबट होते खूप.
होय, चिंच इथे मी शिजवून घेतली आहे बघा. आता आपण कढी फोडणीला देऊया. कढई पण तापली आहे बघा. आता आपल्याला ह्याच्यात तेल ओतायचं आहे. तेल तापलं की आता आपल्याला ह्याच्यात मोहरी टाकायची आहे. अशी मोहरी तडतडली की आता आपल्याला ह्याच्यात जिरं टाकायचं आहे बघा. जिरं फुललं की आता आपल्याला ह्याच्यात ही लसूण टाकायची आहे, बारीक चेचून घेतली आहे बघा. त्याच्यानंतर हा कढीपत्ता टाकायचा. फोडणी चांगली बसायला पाहिजे कढीला, नाही हवे?
होय, खमंग अगदीच, तरच चव नाही.
हा होय. आणि आता आपल्याला ह्याच्यात हिंग टाकायचं आहे. हिंग टाकायचंच हा कढी. एका हातात आपल्याला हे वाटण घ्यायचं आहे, एका हातात हे असं झाकण घ्यायचं आहे आणि हे फोडणी द्यायची.
कशी फोडणी बसली बघितलात ना?
मस्तच.
होय. आता आपल्याला हे भांडं वगैरे असं धुवून घ्यायचं. हे बघा, गॅस वाढवायचा आपल्याला जरा. आणि ह्या वाटणाला ना कड काढून घ्यायचं. हे वाटण चांगलं शिजवून घ्यायचं. कड आलाय बघा. आणि गॅस आपल्याला कमी करायचा आहे, कारण हा कड आहे ना ओतून जायला नको ना हवे.
होय, मग चव नाही.
हां, चव निघून जाते सगळी. हे बघा, आता आपल्याला गॅस कमी करायचा आहे. कमी करून गॅस हे वाटण आपल्याला शिजवून घ्यायचं. मग वाटण शिजलंय बघा. आता आपल्याला ह्याच्यात हे चिंचेचं पाणी ओतायचं आहे. हे बघा, शिजलेली चिंच आहे ना, त्याचं पाणी ओतायचं. आपण अंदाज घ्यायचा आंबट वगैरे आहे काय. जास्त चिंच कशी आंबट नसते, कोकमासारखी नाही.
होय, कोकमासारखी नसते.
हे आंबट गोड अगदी ना मस्तच लागते चिंचेची कढी. हा, हे बघा, चिंचेचं पाणी टाकलात की आता आपल्याला ह्याच्यात हे चवीनुसार मीठ टाकायचं आहे. हा, मीठ बरोबर टाका. मीठ टाकलात की अशी चांगली ढवळून घ्यायची कढी आणि चांगला हलकासा असा कड काढून घ्यायचा बघा. आणि आता आपल्याला ह्याच्यात ना पीठ लावायचं आहे, थोडंसं असं तांदळाचं पीठ लावायचं, म्हणजे कढी ना मिळून येते चांगली, मस्त होते कढी.
आणि कढीला हलका घट्टपणा येतो.
हा येतो. थोडंच घ्यायचं, जास्त नाही घ्यायचं आहे, नाही तर एकदम घट्ट होईल कढी. नाही हवे, आणि मग चांगली नाही लागणार.
होय.
हा, हे बघा, थोडंसं पाणी टाकून, अचानक माणसं आली तुमच्याकडे आणि कढी कमी झाली आहे तर थोडंसं पाणी ओतायचं आणि असं पीठ लावायचं थोडं. नाही हवे.
हां, कढी चांगली मिळून येते.
हां, हा बघा कड आला की आता आपल्याला ह्याच्यात हे तांदळाचं पीठ टाकायचं. चांगली अशी ढवळून घ्यायची. हे बघा कशी मिळून येते बघा कढी मस्त, म्हणजे भातावर अशी व्हावत नाही कढी.
होय.
काय हवे,
हां, म्हणजे खोबरं वेगळं आणि पाणी वेगळं असं नाही होत.
असं होत नाही. कशी झाली आहे बघा मस्त झाली कढी.
होय.
गॅस बंद करते. चिंचेची कढी तयार आहे. आणि ह्या कढीला जे मी वाटण केलं ना तेच वाटण तुम्ही वापरून तुम्ही कोकमाची कढी बनवू शकता, दह्याची कढी बनवू शकता, कैरीची कढी बनवू शकता. आणि ह्या सगळ्या रेसिपी आपल्या चॅनलवर आहेत आणि ते तुम्ही नक्की करून बघा.
होय.
आणि कसं हे जेवण आमच्याकडे, आता मी तुम्हाला हे जेवण करून दाखवलं आहे, वाटाण्याची भाजी, हा बेसनचा पोळा, त्याऐवजी तुम्ही कोबीची भाजी बनवा आणि ताट मस्तपैकी बनवा. आमच्याकडे कशी माणसं येतात जेवायला, म्हणजे पर्यटक वगैरे कोण येतात माणसं बाहेरची जेवायला, त्यांना हे जेवण आमचं भरपूर आवडतं. काय हवे.
होय. होय, भरपूर आवडतं.
हां, आता आपण कोबीचा पोळा करून घेऊया.
हे बघा, कोबी घेतलाय असा बारीक कापून, एक कांदा घेतलाय, कोथिंबीर आणि एक मिरची अशी मध्ये चिरून अशी कापून घेतली आहे बारीक. मुलांना द्यायचं असेल ना डब्यात तर मिरची टाकू नका, असं मोठ्यांना हवी असेल ना तर मिरची टाका, म्हणजे चपातीबरोबर भाकरीबरोबर पोळा चांगला लागतो ना हवे.
चव मस्त लागते भाकरी या तुकड्याबरोबर खायला.
हां, असं. आता कोबी घ्यायचा आणि एक कांदा घ्यायचा. बघा, कांदा टाकल्यावर मिरची टाकायची आणि कोथिंबीर टाकायची. कोथिंबीर जरा जास्त टाकायची, चव चांगली नाही हवे.
मस्त लागते खायला.
होय. त्याच्यात आता आपल्याला लाल मसाला आणि हळद आणि थोडासा आपल्याला ओवा टाकायचा आहे त्याच्यात. चवीनुसार मीठ टाकायचं. आणि याच्यात आता आपल्याला हे बेसन टाकायचं आहे, चण्याच्या डाळीचं बेसन. आधी थोडंच टाकायचं असं आणि मिक्स करून घ्यायचं पाणी ओतून. हे बघा, थोडं थोडं पाणी ओतायचं आधी. हे बघा, बेसन थोडं लागणार आहे.
होय, अजून लागणार आहे.
हां, थोडं थोडं टाकायचं लागेल तसं. हे बघा, असं हे एवढं मिश्रण ठेवायचं आपल्याला, म्हणजे तव्यावर असं सहज टाकता येईल ना हवे.
हा, सहज पसरवता येतं.
हां, असं एवढं असं पातळ असं ठेवायचं जरा. हे बघा, एकदम घट्ट नाही ठेवायचा. हा तवा ठेवलाय तापत. आता आपल्याला ह्याच्यात ना तेल ओतायचं आहे. तेल तापलंय, आता आपल्याला ह्याच्यात हे मिश्रण टाकायचं. हे बघा, म्हणजे चमच्यानं असं सहज पडता येईल असं आपल्याला ठेवायचं. काय हवे?
हा, व्यवस्थित पसरवता यायला पाहिजे.
हां, हे बघा, पातळ केलात ना की लागतो पण चांगला नाही.
हा, असं जाड जाड ठेवलात ना की पीठ पीठ लागतं असं.
हां, आणि भाजत नाही मग व्यवस्थित.
होय.
हे बघा, आणि झाकण ठेवायचं आहे आणि गॅस आपल्याला कमी करायचा आहे. आणि हा पोळा चांगला आपल्याला एक बाजू अशी खमंग भाजून घ्यायची मस्त. हे बघा, वरून असा सुकला, कडा अशी सगळी मोकळी करून घ्यायची. हा, हे बघा, आणि फिरवायचं आहे. बघा कसा मस्त अगदी खमंग भाजला आहे ना हवे.
होय, दिसतंयच बघा किती भारी.
होय मग. आणि साईडने आपल्याला असं तेल टाकायचं नंतर परतल्यावर. हे बघा, असं कावील त्यावर घ्यायचं तेल. आणि आता आपल्याला परत ह्याच्यावर झाकण ठेवायचं आहे. गॅस आपल्याला कमीच करायचा आहे, कमी गॅसवरच हा पोळा आपल्याला भाजून घ्यायचा चांगला खमंग.
हे बघा, असं बघायचं भाजलाय काय, भाजलाय नाही बाबा?
मस्त भाजलाय.
होय. हे बघा कसा झालाय बघा, मस्त असं दाबून भाजून घ्यायचा. मस्त असा खमंग कोबीचा पोळा कसा झालाय बघा. आजचा हा कोकणी बेत तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि आमच्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि असंच असं ताट ना तुम्ही घरी जेवायला नक्की बनवा. या जेवायला.